नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये भैरव म्हणते, तारा तू बस गाडीमध्ये. तारा म्हणते, मम्मा आणि तू? भैरव म्हणते, तारा तुला माहिती आहे ना मागच्या वेळेस जगन्नाथने काय केलं, तो ह्यावेळेस पण काही पण करू शकतो. त्यामुळे मला आता कुठलाही चान्स नाही घ्यायचा. तू या गाडीतून जा ना, मी येते दुसऱ्या गाडीतून. आणि तुला माहिती आहे ह्यावेळेस कार्यक्रमाचा सगळा कॉन्सेप्ट वेगळा आहे, त्यामुळे तू हा विचार नाही करायचा सावली कुठून येणार, कुठे उभा राहणार, काय गाणार, ते सगळं सगळं मी मॅनेज केलं. आपली माणसं तिथे आहे, तू बिलकुल काळजी नाही करायची. परफॉर्मन्स असं एकदम दणक्यात झाला पाहिजे. तारा म्हणते, मम्मा मी काय म्हणते, तू ते जगन्नाथशी कशाला भांडण ओढून घेते? भैरव म्हणते, तारा तुला काय वाटलं, मी ते जगन्नाथच्या घरी त्याची गळाभेट घ्यायला गेली होती? मी जगन्नाथकडे गेले तो त्याचा अंदाज घ्यायला. तू एवढं मोठा कॉन्सर्ट करते म्हटल्यावर त्याची काय रिॲक्शन असेल आणि तो पुढची खेळी काय खेळणार आहे याचा मला अंदाज घ्यायचा होता. त्या दिवशी तो शांत होता, गप्प होता, पण त्याच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होतं. ती शांतता साधीसुधी शांतता नव्हती. त्या शांततेसोबत एखादं वादळ नक्कीच येणार. त्या दिवशी मला याची खात्री पटली. हे साम्राज्य मी उगाचच उभं नाही केलं. ते आता बरंच काही बोलते आणि म्हणते, तारा जा. जगन्नाथ म्हणतो, हा जगन्नाथ काम सोपं करतो. कॉन्सर्ट मोठा आहे, तिथे ती भैरवी नक्कीच हवा करणार. काय आहे ना, मुलीसोबत आपल्यालाही प्रसिद्धी मिळावी यासाठी ती आटापिटा करणार. अलका म्हणते, भैरवी नाही म्हणून तारा गायलीच नाही तर? जगन्नाथ म्हणतो, कसं आहे ना, ती तारा भैरवीच्या पदराखाली लहानची मोठी झाली. तिला स्वतःची अक्कल नाही, स्वतःची बुद्धी नाही, काहीच नाही. हे काम कसं करायचं ही तिच्या बुद्धीने विचार करूच शकत नाही. म्हणजे जे काय ना ते सगळं भैरवी जे आपली आई पूर्व दिशा, तिचा समजच तिला एक न एक दिवस तिच्या आयुष्यातून उठवेल. हा माझा शब्द आहे. तारा तिच्या आईला खुश करण्यासाठी कॉन्सर्टमध्ये गाणार. त्याच वेळेस सारंग आपल्या सावलीला गात असताना बघणार. त्या क्षणी त्याला जाणीव होईल, माझी लेक सर्व गुणसंपन्न आहे. मग तो दिवस लांब नाही, माझ्या लेकीच्या आवाजाची सगळ्या जगाला ओळख होईल. तिच्या आवाजाचं पूर्ण श्रेय तिला मिळेल. तारा येते आणि पत्रकारांचे प्रश्न चालू होतात. आजपर्यंत तुम्ही फक्त भजन गायले, आज तुम्ही प्रेमाचं गाणं ऐकणार, ते कसं? तारा अगदी त्वऱ्यात म्हणते, ते तुम्ही आता लाईव्हच ऐकणार. जगन्नाथचा माणूस फोन करतो, अहो जगन्नाथजी, तारा एकटीच आली आहे, भैरवी कुठेच दिसत नाही आहे. जगन्नाथ म्हणतो, ते बघितलंय मी, तू तारावर लक्ष ठेव, काही गडबड होऊ देऊ नकोस. भैरवजे लिकीला एकट्यालाच पाठवलं तर? देवा बारीक लक्ष ठेवा. सावली येते आणि ताराच्या फोटोकडे बघत असते. तेवढ्यात तारा येते आणि म्हणते, काय बघतेस? तुला वाटत असेल माझ्या जागेवर तुझा फोटो असता, पण माझी मामा तुझं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. सावली म्हणते, मई कुठे? तारा म्हणते, येईलच इतक्यात. इकडे सारंगच्या गाडीवर एक ग्रीटिंग कार्ड असतं, तो उघडतो. त्यामध्ये असतं, I love you Sarang. खाली असतं अस्मी आणि ऐश्वर्या चोरून बघत असते, कारण हे ग्रीटिंग तिनेच ठेवलेलं असतं. भैरव रिक्षातून येते, डोक्यावर पदर असतो, मस्त गॉगल घातलेला असतो आणि म्हणते, जगन्नाथ, तुम्हाला किडनॅप करायचा खूप प्रयत्न केलास, पण काय झालं, नाही करू शकला. तेवढ्यात एकजण म्हणतो, मॅडम सेल्फी. आणि भैरवी एका अंधाऱ्या खोलीत असते, तिचं तोंड बांधलेलं असतं आणि ती ओरडत असते. जगन्नाथ येतो आणि म्हणतो, भैरव जे काय सांगितलं होतं, माझ्या नादाला लागू नकोस, पण नाही ऐकलं. अलका म्हणते, काय गं भैरवी, मला वाटलं खूप आरडाओरडा करशील, भयंकर ओरडशील, पण तू तर असं काहीच केलं नाही. भैरवी म्हणते, मला किडनॅप केलं आणि हळूहळू पक्ष्यांचे, हरणाचे, वाऱ्याचे आवाज यायला लागले. मग कळालं या जगन्नाथने मला कुठेतरी जंगलात आणलं. मग ओरडून काय उपयोग, मला काय माकडं, हरणं आणि पक्षी वाचवणार? अलका म्हणते, हुशार आहेस. जगन्नाथ म्हणतो, आता काय करशील? भैरव म्हणते, जे करायचं ना ते तुझी लेक करणार, मी नाही. जगन्नाथ जायला लागतो. भैरव मोठ्याने ओरडते, जगन्नाथ, तुला काय सांगितलं होतं, माझ्या नादाला लागू नकोस, त्याचे परिणाम खूप वाईट होतील. तू का करतोस हे सगळं, तुझा हेतू काय आहे? तुला पैसा हवा आहे ना? अलका जगन्नाथ हसायला लागतात. भैरव म्हणते, बोल, किती पैसे घेशील? किती पैसा तुझ्या नरड्यात घातला म्हणजे तू माझ्या मुलीच्या करिअरच्या बाजूला होशील? जगन्नाथ म्हणतो, किती देशील? ती म्हणते, इतके की दोन्ही हाताने उधळशील, आयुष्यभर उधळशील तरी संपणार नाही इतके. जगन्नाथ म्हणतो, त्याच्या दुप्पट तुला देतो, फक्त त्याच्या बदल्यात माझ्या पोरीचं सुख तिच्या पदरात टाक. भैरवजे, जगातील सगळी संपत्ती माझ्या पायाशी आणून टाकली ना तरी माझ्या लेकीच्या सुखासाठी मी सगळी उधळून टाकेल. जगन्नाथ निघून जातो आणि भैरवी मोठमोठ्याने ओरडत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.